नमस्कार. तर आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय घेणार आहोत, यासाठी की भरपूर याविषयी मेल येतोय, भरपूर मेसेजसुद्धा येत आहे आणि जेव्हापासून चॅनल मॉनिटाईज झाले तेव्हापासून एकच की तुमच्या चॅनलला किती पैसे मिळतात आणि दुसरा प्रश्न म्हणजे अशी कोणत्या वस्तू घेणं गरजेचं आहे की YouTube channel सुरू करते. कारण भरपूर असे माणसं किंवा पोरं पडलेले की ते म्हणतात की 80 किंवा 1 लाखाचा मोबाईल घ्या, 80,000 1 लाखाचा मोबाईल घ्या, त्यानंतर कॅमेरासुद्धा एकदम चांगला पाहिजे आणि तुम्ही त्याच्यानंतरच YouTube channel सुरू करू शकता. संपूर्ण गोष्टी सांगणार आहेत की किती पैसे मिळतात, काय वस्तू पाहिजे, काय गरजेचं आहे, कारण पूर्ण घेऊनच आलेलो आहोत. आता संपूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न घेऊ की अशा कोणत्या आवश्यक गोष्टी आहेत की ते असल्यावरच आपण YouTube channel सुरू करू शकतो. आता भरपूर यावर व्हिडिओ पडलेले, हिंदीमध्ये पडलेले, इंग्लिशमध्ये पडलेले, मराठीमध्ये सुद्धा भरपूर पडलेले, परंतु काय खरं आहे काय खोटं आहे तो भाग वेगळा ठेवू. अत्यंत गरजेच्या ज्या वस्तू आहे, आता भरपूर असे सुद्धा म्हणतात की जास्त महागाचा मोबाईल पाहिजे, त्याच्यामध्ये 4K quality पाहिजे, त्याच्यानंतर कॅमेरासुद्धा तुमचा चांगला पाहिजे, वेगळा जर वेगळा असेल तर एकदम भारी. त्यानंतर माईक, कोणी म्हणतं बोया माईक घ्या, कोणी म्हणतं डिजिटेकचा घ्या, कोणी म्हणतं वेगवेगळ्या कंपन्यांची नावं तुम्हाला सांगतं की हे घेतलं तर तुम्हाला अत्यंत चांगले असे व्ह्यू येतील, तुम्हाला पैसा मिळेल, असे सुद्धा सांगतात. त्यानंतर भरपूर गोष्टी अजून त्याच्यामध्ये असं येतं की जर सांगत झालं तर स्टँड वगैरे त्यासुद्धा गोष्टी, म्हणजे गोष्टी सांगायला छोट्या छोट्या आहेत परंतु 4-5 हजार एका गोष्टीला लागतात आणि जर टोटल केलं तर 20-30 हजार रुपयाचं नुसतं तुमच्या वस्तू होतात. त्यानंतर तुम्हाला लाईट पण असे साधे सुधे नको आहे, त्यामध्ये पण तुम्हाला असं दाखवण्यात येतं की तुम्ही 80-90 हजाराचं जर कधी लाईट कॅमेरा वगैरे घेतले तर तुम्हाला भरपूर व्ह्यू पडतील, त्यामुळे तुम्ही लगेच घ्या आणि भरपूर याच्या आहारी सुद्धा जातात. तर सर्वात महत्त्वाच्या गोष्टी 3 जर सांगायच्या झाल्या की त्या अत्यंत गरजेच्या आहे की ते असल्या की चला सुरू करू शकता तुम्ही. पहिला जर सांगायचे झाले तर मोबाईल, एक साधा मोबाईल, काही गरज नाही आहे 70-80 हजार 50 हजाराची सुद्धा गरज नाही आहे, कारण आता सर आपलं तर मॉनिटाईज झालेलंच आहे नक्कीच. एकदम छोटा मोबाईल म्हणजे फक्त कॅमेरा वगैरे चांगला असला, ठीकठाक जरी असला तरी चालतो, 4K नसला तरी चालतो, पण मोबाईल ॲटलिस्ट शूट करायला तेवढं तरी पाहिजे, तेवढं असलं तरी चालतो. हा महत्त्वाचा भाग झाला. त्यानंतर जर दुसरं सांगायचं झालं तर कंटेंट की तुम्हाला कशावर बनवायचा आहे. आता जसं की आपलं चॅनल, भरपूर जण असं सुद्धा म्हणतात की एकच कॅटेगरी ठेवा, ते सुद्धा योग्यच आहे. आता यामध्ये सुद्धा मी फक्त 2 कॅटेगरीमध्ये डिवाइड करून दिलेले. पहिलं म्हणजे एकाच कॅटेगरीमध्ये चालणारे लोक, जे चॅनल आहेत ते म्हणजे समजा स्पोर्ट्सचं धरलं तर त्या चॅनलवर फक्त तुम्हाला स्पोर्ट्सच्या विशेष गोष्टी दिसतील. मग ते काय त्याच्यामध्ये क्रिकेट सांगा, हॉकी सांगा, फुटबॉल सांगा, काही सांगा, फक्त स्पोर्ट्सच असेल. दुसरी कॅटेगरी म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये ते खेळाचं पण टाकतील, ते बातम्या पण टाकतील, ते चित्रपट पण टाकतील किंवा ते बाहेर फिरणाऱ्या गोष्टीसुद्धा टाकतील. तर असे सुद्धा चॅनल तुम्हाला एका कॅटेगरीमध्ये दिसतात. आता यामध्ये काय वेगळं चांगली गोष्ट आहे तो भाग वेगळा आहे. कारण जर कधी एक चॅनल पाहिलं तर एक समजा स्पोर्ट्सचं जर बघितलं तर तुम्हाला माहीत राहते की ह्या चॅनलवर तुम्हाला फक्त स्पोर्ट्सच भेटतं. तर तो आपला विषय आहे की तुम्हाला काय निवडायचं आहे. जसं की आमचं चॅनल समजा तुम्हाला सगळंच सांगतं, पॉलिटिकलसुद्धा सांगतं, खेळाचंसुद्धा सांगतं, चित्रपट आला मराठी कोणता, फक्त महाराष्ट्रातील, फक्त मराठी किंवा महाराष्ट्रातील गोष्टीच सांगतो आपण असं. तर यानंतर जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचं की तुम्ही कशावर बनवताय, कंटेंट काय आहे तुमच्याकडे, ते अत्यंत महत्त्वाचं की तुम्ही कशावर व्हिडिओ बनवणार आहे. जर लोकांना ती गोष्ट बघण्यास इंटरेस्ट नसेल तर नक्कीच तुम्हाला व्ह्यू येणारच नाही. त्यामुळे तुम्ही काय बनवता हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट झाली मोबाईल ॲटलिस्ट तुम्हाला शूट करण्यासाठी, आणि दुसरं तुम्हाला काय शूट करणं ते अत्यंत महत्त्वाचं, लोकांपर्यंत काय पोहोचवायचं. तिसरं जर सांगत झालं प्रेझेंटेशन म्हणजे सांगणं ॲटलिस्ट कमीत कमी, याच्यामुळे भरपूर प्रॅक्टिससुद्धा होती, हे सुद्धा मान्य करण्यास हरकत नाही. जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बनवताय, सुरुवातीला भरपूर असे राहतात की बाहेरचे व्हिडिओ दाखवा, समजा नेचरचा एक प्रकार पकडलं समजा आपण की बाहेरचं काहीतरी धबधबे वगैरे दाखवत आहे आणि त्याच्या मागून बॅकग्राऊंडवरून कोणी काहीतरी बोलतंय. पहिली गोष्ट त्याला थोडाफार कॉन्फिडन्स कमी राहतो. दुसरी गोष्ट काय होते की हळूहळू त्याला प्रॅक्टिस होती आणि तो फ्रंटला दिसतो आपल्याला. तर प्रेझेंटेशनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट सांगत झाली, आता हे अपलोड करण्याचा भाग झाला, परंतु थंबनेल ह्या थोड्या थोड्या सेटिंग म्हणू शकतो आपण याच्यात की थंबनेल वगैरे चांगलं असलं पाहिजे किंवा तुम्ही जे टॅक्स वगैरे लावताय ते सुद्धा व्यवस्थित पाहिजे. तर ह्या गोष्टीसुद्धा थोड्या थोड्या आपण हळूहळू शिकू शकतो. परंतु ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि ह्या असल्या की तुम्ही सरळ सुरू करा. कोणताही मोबाईल महागडा घ्यायची गरज नाही आहे, कॅमेरा आहे ओके आहे, माईक गरज नाही. सध्या तरी सुरुवात करत असाल तर माईकची 100% गरज नाही आहे, काही गरज नाही आहे. सरळ मोबाईलचा जो माईक आहे त्याच्यातून सुरू करायचं. कंटेंट आहे आपल्याकडे, त्यानंतर प्रेझेंटेशन थोडंफार चांगलं असेल सुरू करायचं. हळूहळू हळू ग्रोथ होती, हळूहळू गोष्टी कळायला लागतात. तर महत्त्वाच्या ह्या तीन गोष्टी जर असेल तर नक्कीच तुम्ही सुरू करू शकता. आता जे ऑदर सांगताय ते त्यांना नक्कीच वाईट नाही म्हणत आहे, कारण बजेटची गोष्ट येते. आम्ही सुरू केलेली बजेट आणि त्यांचं सुरू केलेलं बजेट याच्यामध्ये भरपूर फरक राहत असतो, अंतर असतं आणि यामुळे भरपूर बरबादसुद्धा होतात. त्यामुळे गरज नाही आहे विनाकारण इकडे तिकडे पैसे टाकण्याची. माईकला सुद्धा आता आपण जे माईक बघतोय, समजा हे माईक आहे, भरपूर दिवसानंतर भरपूर वर्षानंतर हे माईक घेतलं, हे डिजिटेकचं माईक हे भरपूर दिवसानंतर घेण्यात आलेलं आहे. आता यानंतर हळूहळू गोष्टी बदलणं, स्टँड जसं हे भरपूर दिवसानंतर स्टँड घेतलं, आधी गोष्टी समजून घेतल्या. आणि असं नाही की तुम्हाला मॉनिटाईज झालं म्हणजे लगेच पैसे त्यामुळे जरा हळूहळू गोष्ट करणं गरजेचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा विषय की किती पैसे मिळतात हे सांगणं अत्यंत गरजेचं दिसतंय, कारण स्टेप बाय स्टेप लोकांना कळणं हे गरजेचं राहणार आहे. कारण असं वाटतं की मॉनिटाईज झालं म्हणजे लाखोमध्ये पैसा येणं सुरू झालेला आहे, तर असं काही गोष्ट नसते, असते सुद्धा नसते सुद्धा, परंतु थोडंफार सांगणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपण जर बघितलं, कॅटेगरी अत्यंत महत्त्वाची ठरते. तुम्ही जो व्हिडिओ बनवताय त्याची कॅटेगरी काय जर, आणि त्याच्यामध्ये काय होतं आहे की तुमचं CPM RPM हे किती आहे ते सुद्धा महत्त्वाचं ठरतं, म्हणजे तुम्हाला किती पैसे ॲडव्हर्टाईजने मिळत आहे ते. आता याच्यामध्ये जर बघितलं तर यूट्यूबने काही कॅटेगरी दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कार्स आणि व्हेकल्सचं एका कॅटेगरी आहे, कॉमेडीची आहे, एज्युकेशनची आहे, एंटरटेनमेंटची आहे, फिल्म अँड ॲनिमेशन इथं पाहू शकता तुम्ही. मी सरळ तुम्हाला येथेच लावून देतो. तर ह्या एवढ्या कॅटेगरी आहेत, भरपूर आहेत या, भरपूर. यापैकी तुम्ही एखादा विषय पकडू शकता, भरपूर आहेत बघा. तर एवढ्या तुम्हाला कॅटेगरी दिसतात, त्याच्यामध्ये ट्रॅव्हल्स म्हणा किंवा स्पोर्ट म्हणा किंवा पीपल आणि ते ब्लॉग वगैरे आजकाल भरपूर चालले ते सुद्धा आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये दिसतील. आता यामध्ये एक कॅटेगरीनुसार तुम्हाला डॉलर्समध्ये जी रक्कम मॉनिटाईज झाल्यानंतर मॉनिटाईजचं स्ट्रक्चर आधी समजणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 4000 वॉच टाईम पाहिजे, 1000 सबस्क्रायबर. यामध्ये पण एक ट्रिक साधी सरळ सांगून देतो तुम्हाला मी यामध्ये कसं होणार आहे आपलं. तर तुम्हाला लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं असेल तर 4000 वॉच टाईम व्हायला थोडा वेळ लागतो, थोडा म्हणजे भरपूर. त्यामध्ये तुम्हाला जास्त व्ह्यूज आले पाहिजे, जास्त वेळ त्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला पाहिजे. त्यामुळे सुरुवातीपासूनच थोडेसे लॉंग व्हिडिओ टाकणं हे गरजेचं राहणार आहे. त्यानंतर 1000 सबस्क्रायबर करणं काही एवढं अवघड नाही आहे, ते होणार तुमचे शॉर्ट टाकू टाकू, जे रील्स आपण म्हणतो ना ते जास्त प्रमाणात टाकायचे. म्हणजे दिवसाला तुम्ही 7-8 जरी टाकले, तसे तुम्ही 100 टाका, काही हरकत नाही आहे, परंतु ॲटलिस्ट 7-8 टाका जर तुम्हाला त्याच्यामध्ये लवकरात लवकर सबस्क्रायबर पाहिजे तर. कारण जे लॉंग व्हिडिओला सबस्क्रायबर आपल्याला भेटतात त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पटनं हे शॉर्ट व्हिडिओनं आपल्याला मिळतात. त्यामुळे जेवढे शॉर्ट व्हिडिओ टाकता येईल तेवढे टाका. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोणाला किती डॉलरमध्ये पैसे मिळतात कॅटेगरीनुसार जर आपण पाहिलं एक थोडक्यात. आता याच्यामध्ये मिसमॅच थोडंफार राहू शकतं, परंतु जर आपण फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकलं तर भरपूर एक $7 पासून तर एक $20 पर्यंत सुद्धा आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर टेक्नॉलॉजी, टेक्निकल गुरुजी झाली किंवा भरपूर आता आहेत गॅजेट्स रिव्ह्यू भरपूर येतात. एखादा मोबाईल घेतला त्याचा रिव्ह्यू, याचा रिव्ह्यू टाकायचा झाला माईकचा लगेच टाकायचा, काही हरकत नाही आहे. उद्या मी हे माईकचा टाकू शकतो, हे जे आहे, असे विविध गोष्टी आहेत. तुम्ही स्पीकरचा टाका, काही हरकत नाही आहे, सरळ सरळ. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक $6 ते $15च्या आस थोडंफार आत प्लस मायनस होऊ शकतं. आणि हे 1000 व्ह्यूच्या याच्यानुसार सांगतोय, 1000 व्ह्यूच्या रिलेटेड मी ती गोष्ट सांगतोय तुम्हाला. त्यानंतर ऑनलाईन अर्निंग आणि फ्रीलान्सिंगचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ टाकत असाल या कॅटेगरीचे भरपूर विषय आहे, विषय तर वेगवेगळे सांगू शकतो आपण त्याच्यामध्ये. तर $7 ते $18च्या दरम्यान तुम्हाला मिळू शकते. तर आणि एज्युकेशन करिअरचे सांगितलं तर 15 ते 12च्या दरम्यान. तर अशी कॅटेगरी असते, त्यामुळे ही कॅटेगरीसुद्धा महत्त्वाची ठरते. जे मी मागं म्हटलो की दोन प्रकारचे राहतात, एक राहतात की एकच गोष्ट घेऊन चालतात आणि दुसरे राहतात ते सगळेच विषय घेऊन चालतात पुढे. तर आपल्या आपल्या पद्धतीनुसार ते पुढे चालतात. असं नाही की फार नुकसान होतं त्याने, परंतु चालेल. आपल्याला कसं राहतं की एखादं चॅनल आपल्याला जसं की टेक्निकल गुरुजी झालं, आपल्याला लक्षात आहे की इथं तुम्हाला फक्त काय मिळणार, इथं तुम्हाला काही स्पोर्टचे रिव्ह्यू नाही मिळणार, काही चित्रपटाचे रिव्ह्यू नाही मिळणार, याच्यामध्ये मिळणार की नवीन नवीन गॅजेट आलेले आहे आणि ते आपले कसे आहे, त्याचा वापर आपण करू शकतो का, याविषयी आपल्याला माहिती मिळणार. तर ती सुद्धा गोष्ट आपल्याला तिथे कॅटेगरीनुसार बघायची. आता हे तुम्हाला मी सांगितलं की किती डॉलरनुसार मिळू शकतात, हे काही फिक्स नाही आहे. आता याच्यामध्ये एक राहत असतं की CPM म्हणजे ॲडव्हर्टायझर जे असतात ते किती पैसे पे करतात हे पाहायचं, आणि हे मॉनिटाईजच्या नंतरची गोष्ट आहे. आता हे जे चॅनल आहेत ज्यांचं मॉनिटाईज झाले त्यांना तर ते थोडी थोडी गोष्ट लक्षात येणारच आहे. आणि एक RPM राहते की आपल्याला त्या व्हिडिओ मागे 1000 व्ह्यूच्या प्रमाणे किती दाखवतात पैसे. आता कोणाला $1 सुद्धा मिळू शकतात, 1000 व्ह्यूच्या प्रमाणे जर सांगायचं झालं तर कोणाला अर्धा डॉलर मिळणार. तर हे त्यानुसार कॅटेगरीनुसार आपण त्याला डिवाइड करू शकतो. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट पुढची सांगत झाली, थंबनेल तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. त्यानंतर आता यूट्यूबवरून अजून कोणकोणते असे पर्याय आहेत की त्याच्यातून पैसे आपण कमावू शकतो मॉनिटाईज झाल्यानंतरची गोष्ट. आधीसुद्धा आहेत, जर एखादा तुम्हाला स्पॉन्सर मिळाला ऑफलाईन डायरेक्ट, म्हणजे कॅश घ्यायची त्याची मार्केटिंग करायची सरळ. असं समजा तुम्ही रील टाकायची असेल, एखादा दुकानदार आहे आणि तुमच्या चॅनलवर रील्सला चांगले व्ह्यू चालले, आता रील्सला 10 मिलियन व्ह्यू पाहिजे, पण जर कधी तुम्हाला तसा बाहेरचा एखादा दुकानदार एखादा बिझनेसवाला मिळाला की तुम्हाला तो देतोय 5,000, एवढं तर देणार नाही, पण दिले समजा 5,000 की टाक 2-4 रील तुझ्या चॅनलवर माझे टाक, तर तुम्ही तसे पैसे कमवू शकता. तो एक भाग झाला. त्यानंतर ऑफिशियली सांगत झालं तर ॲडसेन्स राहत असतं, जे की आपलं मॉनिटाईज झाल्यानंतरचे आहे, स्पॉन्सरशिप मिळू शकते आपल्याला. आणि त्यानंतर मेंबरशिप, आपल्या चॅनलवर फार उपकार झाले, जसे की आपले झालेले नाही अजून, अजूनही तुम्ही मेंबरशिप घेतली नसेल तर घेऊन टाका एकदा. त्यानंतर thanks या बटनाचा वापर करू शकतात. तर ह्या प्रकारचे ऑप्शन आहे. Thanks या बटनाचा वापर म्हणजे काय झालेलं आहे की सरळ सरळ तुम्ही आम्हाला एक डोनेट पैसे करू शकतात जर तुम्हाला वाटलं तर. तर ती भाग एक आहे. बघा बाहेरचा आवाज येतोय, माईक असून सुद्धा बाहेरचा आवाज येतोय बघा.
तर असं कोणतीही गोष्ट नसते, अशी कोणतीही गोष्ट नसते की ती फार गरजेची राहते आणि तरीसुद्धा ठीकठाक व्ह्यू आपल्या व्हिडिओला पडतात. थोडं थांबूया आपण. तर ही या प्रकारची गोष्ट आहे. थोडीफार क्वालिटीची गरज असतेच नक्कीच, परंतु जर कधी कंटेंट चांगला असेल, जर आपण व्यवस्थित माहिती देतोय तर नक्कीच त्या गोष्टीचा फायदा आपल्याला होतोच आणि हळूहळू आपण त्या गोष्टीला अपडेट करणारच आहोत. जर पैसा आला तर नक्कीच आपण कॅमेरा घेणार, त्या गोष्टीला अपडेट करण्याचा प्रयत्न करणार, माईक घेणार, भरपूर गोष्टी करणार आपण. तर त्यामुळे सुरुवातीला करण्याची गरज नाही आहे. हा या गोष्टीचा शिक्कामोर्तब आहे की पहिला दिवस आहे आणि तुम्ही 80,000 1 लाख त्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करताय एकेका प्रोडक्ट मागं, तर 100% चुकीचं आहे तुमचं, 100%. तर पुढची गोष्ट बघू आपण, डॅशबोर्ड. ही मॉनिटाईज झाल्यानंतरची गोष्ट आहे. तर तुम्हाला इथे डॅशबोर्ड दिसणार आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की आपला जो चॅनल आहे ते किती ग्रोथ होत आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट तर व्ह्यू आहे की व्ह्यू आपले वाढत आहेत का. आता पर व्हिडिओ मागे आपला किती व्ह्यू पडतात ते तर आहे, परंतु मंथलीसुद्धा देतात, इयरलीसुद्धा आहे, 2-4 महिन्याचे बघायचं असेल तसंसुद्धा कॅटेगरी यूट्यूबनं दिलेली आहे. यूट्यूब स्टुडिओचा वापर जास्त करायचा. हे झालं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बघू शकतो की वॉच टाईम, आपला वॉच टाईम जर कधी 1000 तुमचा कंप्लीट नसेल तरीसुद्धा तुम्ही ही माहिती घेऊ शकता की 1000 वॉच टाईम कंप्लीट होण्यास आपली ग्रोथ होती की डाऊन चाललंय, हे सुद्धा तुम्ही बघू शकतात. मंथली सेम, इयरली बघा, मंथली बघा, कसं सुद्धा बघू शकता. सबस्क्रायबर वाढणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की रील जास्त प्रमाणात टाकायलाच पाहिजे. आता यामध्ये भरपूर गोष्टी अशा व्हायरल झालेल्या आहेत की रीलला फार पैसे मिळतात आणि लॉंग व्हिडिओला फार कमी पैसे मिळतात. तर असे काही गोष्ट नाही आहे, परंतु रील जेवढी मेहनत रीलला लागते त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मेहनत ही लॉंग व्हिडिओला लागते. लॉंग व्हिडिओ टाकणं म्हणजे 8-10 मिनिटाचा टाकायचा आहे, त्याच्यानंतर त्याला एडिट करायचं आहे, एक तर तेवढं बोलायचं राहतं, तिथं बाहेरचं शूट करायचं राहतं, त्याला एडिट करण्यामध्ये 10 कुटाने जे करतात त्यांना तर माहीतच आहे. तर त्यामुळे आणि रीलला तेवढा वेळ लागत नाही. आणि रीलला जर कधी लाखोमध्ये व्ह्यू गेले तुमचे तर थोडेफार पैसे तर तुमचे जमताच म्हणजे जमतात, त्यामुळे ते गरजेचं आहे. तर अशी ही गोष्ट आहे संपूर्ण. सांगायचा उद्देश हाच होता की जर जास्त इन्व्हेस्टमेंट सुरुवातीपासून करताय तर नक्की 100% चुकीचं आहे. साधा मोबाईलसुद्धा चालतो आपला, नॉर्मल व्हिडिओ येत असेल, गरज नाही आहे 4Kचीच. माईक अत्यंत गरजेचा नाही आहे, मोबाईलचा माईकसुद्धा चालतो सुरुवातीला, थोडं स्टेबल होऊ द्या चॅनल. जसं जसं तुम्ही व्हिडिओ टाकत राहता तसं तसं गोष्टी तुम्हाला समजतात. कंटेंट चांगला असो द्या, प्रेझेंटेशन चांगलं असलं की नक्कीच त्याचा फायदा होतोच. आणि हळूहळू, आता असं नाही की आमचे भरपूर प्रेझेंटेशन खूप चांगले, परंतु प्रॅक्टिस होती, कॅमेरा फेस करण्याची तेवढी हिंमतसुद्धा सध्या येते, त्यामुळे त्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि किती पैसा कमवतात हा भाग थोडासा वेगळा ठेवला तर चालतो सुरुवातीला, जे सुरुवात करत आहे ते. आणि ज्यांचं मॉनिटाईज झाले त्यांनी वेगवेगळ्या आयडिया तर नक्कीच ते काढत राहत असतात की कसे पैसे कमवू शकतो. त्यामुळे ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण माहिती आवडली असेल. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा, तुम्हाला सुद्धा कळेल की thanks या बटनाचा वापर कसा राहत असतो. आणि जर मेंबरशिप घेतली नसेल तर मेंबरशिप घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.